29 ऑगस्टला सकाळपासून Azad Maidan वर आमरण उपोषण करण्यावर मनोज जरांगे ठाम. न्याय मागायला Mumbai त जातोय, कुणाला त्रास द्यायला नाही. अंतरवली सराटीत पत्रकार परिषद घेत जरांगेंकडून आंदोलनाबाबत भूमिका जाहीर. मराठा आणि Kunbi एकच आहे, सरकारनं मान्य करावं, जरांगेंचं सरकारला आवाहन. Hyderabad Gazette वर 13 महिन्यांपासून तुम्ही अभ्यासच करताय, ते स्वीकारलंच पाहिजे, जरांगेंचा सरकारवर हल्लाबोल. फडणवीसांना आणखी 2 दिवसांचा वेळ. पत्रकार परिषदेत जरांगेंकडून अल्टिमेटम. सरकारनं राज्याला वेठीस धरू नये, राज्य अस्थिर करू नये, जरांगेंचा हल्लाबोल. तर आडमुठेपणा मराठे नाही तर सरकार करत असल्याचीही टीका. मनोज जरांगेंना Mumbai त आंदोलन करू देऊ नका, गुणरत्न सदावर्तेंचं मुंबई आणि जालना पोलीस महासंचालकांकडे पत्राद्वारे तक्रार आणि मागणी. जरांगेंचं आंदोलन हा हायकोर्टावर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचा सदावर्तेंच्या तक्रारीत उल्लेख. अजित पवार यांचा मनोज जरांगे यांना आतून समर्थन असल्याचा ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा दावा. अजित पवार सत्तेत असताना त्यांचे आमदार मनोज जरांगे यांच्या व्यासपीठावर जातात, हे राज्यकर्त्यांना दिसत नाही का, हाकेंचा सवाल. व्यक्तिगत द्वेषानं पछाडलेल्या जरांगेंनी मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केलाय. सुसंस्कृत maharashtra जरांगेंना माफ करणार नाही, चित्रा वाघ यांची एक्सपोस्ट. असं करणारा शिवरायांना मानणारा असूच शकत नाही, पोस्टमध्ये उल्लेख. बीडमध्ये आमदार विजयसिंग पंडित यांच्या समर्थकांकडून लक्ष्मण हाकेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन. ओबीसी समाजाच्या बैठकीत लक्ष्मण हाकेंनी आमदार विजयसिंग पंडित यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानं आंदोलन. amit satam मुंबई भाजपचे नवे अध्यक्ष, रवींद्र चव्हाणांनी केली साटम यांच्या नावाची घोषणा. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचा महत्त्वाचा निर्णय. अभ्यासू आणि आक्रमक अशी amit satam यांची प्रतिमा. amit satam यांच्याकडे मुंबईच्या राजकारणाची आणि कल्पकतेची जाण. amit satam यांच्या नियुक्तीवर फडणवीसांची प्रतिक्रिया. मुंबईला मराठी चेहरा देण्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षाला पर्याय नाही, नव्या मुंबई भाजप अध्यक्ष निवडीवर खासदार संजय राऊतांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्र्यांची नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांवर नाराजी. राज्यातील विविध केंद्र सरकार प्रायोजित योजना प्रभावीपणे राबवण्यात अपयशी ठरल्याबद्दल आढावा बैठकीत नाराजी व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती. एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री म्हणून अपयशी, फडणवीसांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, खासदार संजय राऊत यांची मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. नवी मुंबई महापालिकेतील प्रभाग रचनेवरून शिंदे आणि गणेश नाईक यांच्यात थेट संघर्षाची शक्यता. प्रभाग रचना नियमाला धरून नसल्याचा नाईक समर्थकांच्या तक्रारी, तर हा डाव आपल्याला माहिती असून तो आपण उधळून लावू, बैठकीत गणेश नाईकांचं वक्तव्य. मनसेचे कोकण संघटक vaibhav khedekar हे भाजपच्या वाटेवर. खेडेकर भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या संपर्कात असल्याची सूत्रांची माहिती.
गणपतीला डीजे नको, बाहेरून बँड मागवा, पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे, मंत्री sanjay shirsat यांचं संभाजीनगरमधील कार्यक्रमात वक्तव्य. काही दिवसांपूर्वी व्हायरल झालेल्या बॅगेचा व्हिडिओवरून त्यांनी ही टिप्पणी केली आहे. sanjay shirsat यांनी जे लुटलेले पैसे आहेत ते त्या बॅगेत आहेत, त्याच्यावर गणेशोत्सव साजरा करा हा स्पष्ट संदेश आहे, अशी टीका खासदार संजय राऊतांनी केली आहे. नवी मुंबईतील जमीन घोटाळ्यात मंत्री sanjay shirsat यांचा हात, आमदार rohit pawar यांचा आरोप. 5,000 कोटींची जमीन बिलवलकर कुटुंबाला दिल्याचा आरोप. सिडकोची जमीन बिवलकर कुटुंबानं बळकावल्याचाही रोहित पवारांचा आरोप. रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी गणरायाला साकडं घालणार, मंत्री भरत गोगावलेंचं वक्तव्य. गणरायास पालकमंत्रीपदाच्या तिढ्यावर मार्ग काढेल, गोगावलेंकडून विश्वास व्यक्त. आमदारकी राहू दे अथवा जाऊ दे, सेवाभाव दाखवून धर्मांतरणाच्या बाबतीत चुकीच्या गोष्टीला विरोध करत राहू, आमदार गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य. हिंदूंवर जर कुठे अन्याय होत असेल तर त्याबाबत आक्रमक होण्याचीही भूमिका. कोल्हापुरात काँग्रेस नेते सतेज पाटील यांना पुन्हा एकदा धक्का. दिवंगत आमदार PN Patil यांचे चिरंजीव राहुल आणि राजेश पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आज अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार. काही जण स्वतःच्या गावात नाही तर दुसऱ्या भागातून 40 ते 50 हजार मतांनी निवडून येतात, हे शंकास्पद. मतचोरीच्या मुद्द्यावरून आमदार जयंत पाटलांची गोपीचंद पडळकरांवर अप्रत्यक्षपणे टीका. निफाड सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्यास पाठिंबा द्या, संजय राऊतांची अमित शहांना पत्र लिहित मागणी. संचालकांच्या भ्रष्टाचारामुळे सहकारी तत्वावरील हा जुना कारखाना बंद पडल्याचा पत्रात उल्लेख. कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अजित पवारांची भेट घेतली आहे. पुराच्या नुकसान भरपाईसह विविध मुद्द्यांवर अजित पवारांना निवेदन. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत फक्त खाबुगिरी, बँकेवर महिनाभरात गुन्हा दाखल होईल, भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचे संकेत. अपात्र लाडक्या बहिणींना योजनेतून वगळणार, मात्र कारवाई नाही, अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची माहिती. संख्या मोठी असल्यानं कुणाकुणावर कारवाई करायची हा सरकारपुढे प्रश्न, जयस्वाल यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या पडताळणीला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा नकार. गेल्या काही दिवसांपासून तपासणीचं काम बंद, शासकीय यंत्रणांमार्फत तपासणी होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकरी नेत्यांची बैठक. बच्चू कडू, राजू शेट्टी, महादेव जानकर, अजित नवलेंसह अनेक शेतकरी नेते उपस्थित. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा झाल्याची माहिती.
फुरसुंगी ते सासवड मार्गावरील घाट रस्त्याचं काम हे जलद गतीनं पूर्ण करा, सुप्रिया सुळेंची मंत्री नितीन गडकरींकडे मागणी. रस्त्यावरील अपूर्ण कामाचा नागरिकांना त्रास. नागपूर महापालिकेत काँग्रेसचं खड्ड्यांविरोधात ठिय्या आंदोलन. प्रमुख रस्त्यांवरील खड्ड्यांचे फोटो आणि लोकेशनसह त्यांनी आंदोलन केलं. यवतमाळच्या वणी येथील उकणी कोळसा खाणीविरुद्ध काँग्रेसचं चक्काजाम आंदोलन. उकणी खान ते जुनाट फाट्यापर्यंत रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी होतीये. कोळशाच्या ओव्हरलोड वाहतुकीमुळे रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. नाशिकमध्ये तिडके कॉलनी परिसरात रस्त्यावरील खड्ड्यातून मार्ग काढताना दुचाकीस्वार महिलेचा अपघात झाला. खड्डे वाचवत असणाऱ्या महिलेला चारचाकीने धडक दिली. या अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. रिक्षा चालकाकडून तरुणाला बेदम मारहाण. पैसे हरवल्यामुळे रिक्षाचं भाडं देता न आल्यानं केली मारहाण. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. सिंहगड किल्ल्यावरून गेल्या 5 दिवसांपासून बेपत्ता झालेला तरुण अखेर सापडलाय. पण या तरुणानं स्वतःच्या बेपत्ता होण्याचा बनाव रचला होता. पोलिसांच्या प्राथमिक माहितीतून ही बाब समोर आली आहे. कोल्हापुरात राजारामपुरी येथे बोगदा बागेजवळ बसलेल्या भटक्या वासराच्या अंगावर गाडी घातली. माहिती मिळताच बचाव पथकानं गाडी खाली अडकलेल्या वासराला बाहेर काढलं. लातूरमध्ये धावत्या कारचं टायर फुटलं तर टायर फुटूनही चालकानं कार न थांबवता महामार्गावर धोकादायक वेगानं कार पळवली. पोलिसांनी 1 तास पाठलाग करत चालकाला ताब्यात घेतलंय. आणि आताची एक ब्रेकिंग बातमी येते. भाजप मनसेला कोकणात एक मोठा धक्का देणार असल्याचं समजतंय. मनसेचे कोकण संघटक vaibhav khedekar हे भाजपच्या वाटेवर असल्याचं समजतंय. भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या खेडेकर संपर्कात आहेत अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. ravindra चव्हाणांकडून ठाकरे गटानंतर आता मनसेला सुद्धा धक्का देण्यात येत आहे. तर ravindra चव्हाणांकडून ठाकरे गटानंतर आता मनसेला सुद्धा धक्का देण्यात येतोय. कोकणात मनसेला मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. vaibhav khedekar हे भाजपच्या वाटेवर असल्याचं समजतंय अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. vaibhav khedekar हे भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra चव्हाणांच्या संपर्कात आहेत अशी देखील माहिती सूत्रांकडून मिळते आहे.
आणि पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा आपण बघतोय. धाराशिवमध्ये गाडीचे हप्ते भरण्यासाठी पवनचक्कीच्या ॲल्युमिनियम तारांची चोरी करण्यात आली आहे. 6 गुन्हे उघड करत भूम येथून आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या. बुलढाण्याच्या मेहकरमधील देऊळगाव साखरशा येथील उतावळी प्रकल्पग्रस्त शेतकरी आक्रमक. प्रकल्प पूर्ण झाला मात्र 25 वर्षांनंतरही मोबदला नाही. 2 सप्टेंबरला कुटुंबियांसह जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा. ठाण्यातील दिवा आणि मुंब्रा शहरातील अनधिकृत बांधकामं रोखण्यासाठी विशेष पथकाची निर्मिती. अनधिकृत बांधकामांच्या अधिक तक्रारी असून शहानिशा तसंच देखरेख करण्यासाठी विशेष पथकाची निर्मिती. ठाण्यात सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मेट्रो 4ची ट्रायल रन. आनंदनगर परिसरात मेट्रो लाईन क्रमांक 4ची ट्रायल रन होणार. मेट्रो 4वर मेट्रो रेल्वे स्टेशनचं काम युद्धपातळीवर सध्या सुरू आहे. अमरावती शहरातील राजकमल चौक, जयस्तंभ चौक ते रेल्वे स्टेशनला जोडणारा उड्डाण पूल हा आजपासून बंद राहणार आहे. नादुरुस्त झाल्यामुळे हा पूल केव्हाही कोसळू शकतो, त्यामुळे काही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी पूल बंद करण्याचा निर्णय. भिवंडी शहरात अवजड वाहनांना कायमस्वरूपी प्रवेश बंदी. पुढील आदेशापर्यंत बंदी कायम राहणार. अवजड वाहतुकीमुळे अपघात होऊन अनेकांचे बळी. अवजड वाहनांना बंदी घालण्याची नागरिकांनी मागणी केली होती. नालासोपाऱ्यातील विनायक नगरमध्ये एक दुर्दैवी प्रकार समोर आलाय. रुग्णालयातून मृतदेह घरापर्यंत नेताना रस्त्याअभावी मरणानंतरही हाल. अनधिकृत इमारतींमुळे योग्य रस्ता नसल्यानं अडगळीच्या गल्लीतून मृतदेह न्यावा लागला. सिंहगड रोड उड्डाण पूल तयार होऊन एक महिना पूर्ण झालाय, मात्र पुलाचं उद्घाटन न झाल्यानं मनसेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. या पुलावर आंदोलन करणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. पुण्यातील सह्याद्री रुग्णालयाची चौकशी होणार. यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रियेत निष्काळजीपणा केल्याचा आरोप. शस्त्रक्रियेनंतर कोमकर दाम्पत्याचा एका आठवड्यातच मृत्यू. मंत्री नितेश राणे आज वराह जयंती साजरी करणार. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात वराह जयंतीनिमित्त नितेश राणे महाआरती करणार. ठाण्यात इंदिरानगर वागळे इस्टेट परिसरातही राणेंच्या हस्ते महाआरती. आणि बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाला. यासोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.